सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय बुलढाणा येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक महामुनी साहेब, होम डीवायएसपी एम एम खान उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर पोलीस कवायत मैदान बुलढाणा येथे जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या हस्ते खामगाव निवासी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेंद्र शिवाजीराव काळे यांना विशेष सेवा पदक प्रदान केले. शैलेंद्र शिवाजीराव काळे यांनी गडचिरोली जिल्ह्यात पोलीस वायरलेस विभागात जुलै दोन हजार तेरा ते ऑक्टोबर दोन हजार सोळा अशी तीन वर्ष चार मशीन सिरोंचा उपविभाग अंतर्गत खडतर सेवा केल्याने पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र शिवाजीराव काळे यांना विशेष सेवा पदक मंजूर केले. शैलेंद्र काळे यांना मेडल मिळाल्याबद्दल त्यांना सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.